नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. सुरुवातीचा एक परिच्छेद जसाच्या तसा वाचून दाखवतो, त्यातला एकही शब्द सुटायला नको म्हणून वाचावा लागतो आहे. मतदार बंधू भगिनींनो, आंधळेपणाने अजिबात नाही तर मतदान नक्कीच करू आणि असं करू की गर्व वाटला पाहिजे, लाज नाही. महाआघाडीची अलीकडे एक जाहिरात बघितली. कोणत्या सडक्या मेंदूतून ती जाहिरात बाहेर पडली कोणास ठाऊक, पण ज्याने कोणी हलकटाने ती जाहिरात तयार केली आणि ज्या नालायक नीच नेत्याने किंवा महाआघाडीतल्या ज्या राजकीय घटक पक्षाने त्याला परवानगी दिली, त्या साऱ्यांच्या तोंडात त्यांच्या या अशा खोटारड्या जाहिरातींमुळे नक्की किडे पडतील आणि एक दिवस लवकरच त्यांच्या नेतृत्वाचं वाटोळं होईल, दिवाळं निघेल. हरामखोर साले, सत्यानाश व्हायला हवा अशा थर्ड ग्रेड नेत्यांचा. जाहिरातीचा मसुदा असा: पहिल्या अनाजीने स्वराज्याला लुटले आणि दुसऱ्याने अवघ्या महाराष्ट्राचे अन शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त केले, अशी ती जाहिरात. महाभारतात अर्जुन जसा शेवटी त्या दुर्योधनाच्या छातीवर बसून त्याच्यावर गदेनं प्रहार करीत होता, आजच्या महाभारताच्या घनघोर राजकीय लढाईत तो आधुनिक देवेंद्ररूपी अर्जुन आणि त्याचे एकनाथ पद्धतीचे महापराक्रमी साथीदार त्यांच्या विरोधकांवर ज्या आक्रमकतेने ते तुटून पडले आहेत, विरोधकांना ज्या पद्धतीनं त्यांनी जखमी केलं आहे, या नालायक विरोधकांच्या हाती कायम असलेलं जातीचं अस्त्र त्यांनी शेवटी बाहेर काढलं आहे आणि या जाहिरातीतून थेट फडणवीसांना त्यांच्या ब्राह्मण जातीवरून डिवचलं आहे, विनाकारण अपमानित केलं आहे, त्यांची या हरामखोरांनी जात काढली आहे. ज्यांच्या अंगावर ढुंगणातली विष्ठा काढून फेकून मारावी त्या पद्धतीचं त्या पद्धतीची ही महाआघाडीच्या कुठल्या तरी विकृत डोक्यातून निघालेली जाहिरात आहे. मित्रांनो, फडणवीसांना महाराष्ट्राचं आणि शेतकऱ्यांचं स्वप्न उद्ध्वस्त करणारा अनाजी पंत त्यांनी ठरवलं आहे. पण जनतेला, मतदारांना नेमकी वस्तुस्थिती माहीत आहे, त्यामुळे या अशा पद्धतीच्या विकृत जाहिरातींवर फारसं तुटून पडण्याची गरज नसते. पण जेव्हा केव्हा उगाचच ब्राह्मणांना किंवा फडणवीसांना त्यांच्या जातेवरून बदनाम केल्या जातं, डिवचल्या जातं, चिडवल्या जातं, तेव्हा तळपायाची आग मस्तकात पोहोचते. आणि म्हणूनच या पद्धतीची जाहिरात करणाऱ्यांना किंवा ब्राह्मणांविरोधात विनाकारण बोंबलणाऱ्यांना त्यांच्या ढोंगणावर लात मारावीशी वाटते. मित्रांनो, त्या फडणवीस आणि शिंदेंचं उभ्या राज्याच्या कानाकोपऱ्यात एखाद्या सुपरस्टारसारखं स्वागत होत आहे. त्यांचं ते प्रचंड स्वागत बघून, त्यांची लोकप्रियता बघून नक्कीच महाआघाडीच्या या अशा पद्धतीच्या काही विकृत नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना पराभव कदाचित समोर दिसत असावा आणि त्यातूनच सिनेमातला जसा शेवट तो खलनायक वेगवेगळ्या विकृत क्लुप्त्या वापरून स्वतःचं मरण ओढवून घेतो, त्या पद्धतीनं या दिवसामध्ये हे सारे प्रकार विशेषतः महाआघाडीच्या किंबहुना अनेकदा शरद पवारांच्या डोक्यातून निघताना ते जाणवत आहे, पण त्याला अर्थ नाही. विरोधासाठी विरोध आपण समजू शकतो, निवडणुकीचं ते एक अस्त्र असतं. पण जेव्हा केव्हा उगाचच फडणवीसांना शेतकऱ्यांचा, महाराष्ट्राचा सत्यानाश करणारा अनाजी पंत म्हणून चिडवल्या जातं, तेव्हा मात्र या अशा विकृतांच्या डोक्याची, बुद्धीची कीव येते. आता आपण अमरावती शहर विधानसभा मतदारसंघाविषयी बोलूया. अमरावती शहरातून महायुतीतर्फे संजय खोडके यांच्या पत्नी माजी आमदार सुलभा खोडके या निवडणूक लढवत आहेत. संजय खोडके म्हणजे तेच सतत त्या अजितदादांच्या मागे पुढे त्यांच्या पायात पाय आल्यासारखे त्यांच्या सभोवताली पिंगा घालत असतात, फिरत असतात.
अजितदादांवर कॅमेरा आला की लगेच तोंड पुढे काढून उभे राहतात. अजितदादांचे खास त्यांच्या पत्नी सुलभा खोडके निवडणूक लढवत आहेत. पूर्वी त्या बडनेरा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायच्या, पण तिथे त्या सतत पराभूत व्हायच्या. त्या ठिकाणी राणा दाम्पत्याची मोनोपली, मिस्टर राणा तिथून निवडून यायचे. त्यामुळे खोडके दाम्पत्यानं तिथून पळ काढला आणि अमरावती शहरात आपला मुक्काम ठोकला. तेथून मात्र सुलभा खोडके आमदार झाल्या, निवडून आल्या. यावेळी वास्तविक भारतीय जनता पक्षाला या ज्या अमरावती शहर मतदारसंघातून कायम यश मिळतं तिथे पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या लॉयल उमेदवाराला उमेदवारी मिळणं अपेक्षित होतं, पण ते घडलं नाही. आणि अजितदादांकडे हट्टानं हक्कानं संजय खोडके यांनी आपल्या पत्नीसाठी उमेदवारी मागवून घेतली. त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये काहीशी खळबळ माजली आणि भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार नामदार जगदीश गुप्ता यांनी देखील अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली. ते देखील येथे निवडणूक लढवत आहेत. आणि या दोघांच्या विरोधात याच भारतीय जनता पक्षातून पळ काढणारे डॉक्टर सुनील देशमुख हे निवडणूक लढवत आहेत. महाआघाडीतर्फे त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. सारं काही सुरळीत होतं, पण याच मतदारसंघातून डॉक्टर सय्यद अब्रार हे बच्चू कडू यांच्या प्रहारतर्फे निवडणूक लढवत होते. आणि याच डॉक्टर सय्यद यांनी जर आपली उमेदवारी कायम ठेवली असती तर त्याचा खूप मोठा किंवा अधिक फायदा सुलभा खोडके यांना झाला असता. त्या अगदी सहज निवडून आल्या असत्या, कारण डॉक्टर सय्यद यांना मुसलमानांची मोठ्या प्रमाणावर मदत झाली असती, मतं पडली असती. त्यातून अर्थातच डॉक्टर सुनील देशमुख यांना फटका बसला असता. पण ते घडलं नाही, कारण सुनील देशमुखांची बायको मुसलमान आहे. थोडक्यात काय तर सुनील देशमुख हे मुसलमानांचे जावई आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की सुनील देशमुखांच्या बायकोनं डॉक्टर सय्यद यांना गळ घातली असावी आणि त्यांनी ऐनवेळी आपली उमेदवारी मागे घेतली.
आणि थेट सुनील देशमुखांना आपला पाठिंबा जाहीर केला. बच्चू कडूंना तोंडावर पाडलं, त्यांना फसवलं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये आता ही ट्रँग्युलर फाईट म्हणजे सुलभा खोडके, त्यानंतर जगदीश गुप्ता आणि डॉक्टर सुनील देशमुख अशी होणार आहे. पण महायुतीच्या प्रचाराची धुरा माजी मंत्री प्रवीण पोटे सांभाळत आहेत. त्यांची तेथे मोठी ताकद आहे. कुठल्याही परिस्थितीत सुलभा खोडके यांना निवडून आणू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. हे जरी खरं असलं तरीही अमरावतीमधली ही लढत नक्कीच गाजणार आहे, अटीतटीची आहे. डॉक्टर सुनील देशमुख हे त्यांच्या अबोल एकलकोंड्या आणि महाकंजूश स्वभावासाठी ओळखले जातात. म्हणजे खिसे नसणारा नेता अशी त्यांची थट्टा किंवा खिल्ली उडवल्या जाते. किंवा जर डॉक्टर देशमुखांना रस्त्यात 5 रुपयाचं नाणं सापडलं तर इतर निघून जाईपर्यंत ते त्या नाण्यावर पाय देऊन उभे राहतील, हेही त्यांच्याबद्दल गमतीनं म्हटलं जातं. त्यामुळे देशमुख यांचे नाही म्हणायला काही मायनस पॉईंट्स आहेत, ज्याचा नेमका आणि नक्की फायदा सुलभा खोडके यांना होणार आहे. पण आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला राहून राहून अस्वस्थ करतो आहे. आज या क्षणाला रवी राणा, राणा दाम्पत्य आणि खोडके दाम्पत्य एकाच महायुतीमधून विधानसभा लढवत असले तरी या दोन्ही जोडप्यांमध्ये एकमेकांविषयी सख्त नफरत आहे, राग आहे, द्वेष आहे. त्यांची आपापसात मोठी राजकीय दुश्मनी आहे. ते स्वाभाविक आहे. खोडके, मिसेस खोडके यांना तर रवी राणा यांनी लागोपाठ 2 वेळा विधानसभेला पराभूत केला आहे. त्या दोघांमध्ये विस्तवही जात नाही, विळा भोपळ्याचं सूत आहे आणि त्याचाच फार मोठा गैरफायदा महाआघाडी घेऊ शकते. या दोन्ही दाम्पत्याला तातडीनं एकत्र आणून एकमेकांना सहकार्य करण्याची, त्यांच्याकडनं शब्द घेण्याची गरज आहे आणि त्यासाठी केवळ देवेंद्र फडणवीस यांचीच मध्यस्थी उपयोगाची ठरेल असे मला त्या अमरावती विधानसभा मतदारसंघातला जो तो सांगत होता. ते तातडीनं जर घडलं तर एकाच वेळी सुलभा खोडके आणि रवी राणा हे दोघेही महायुतीचे उमेदवार नक्की निवडून येतील. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.